धन कसं मिळवावं एवढंच सांगतं. म्हणून अलीकडच्या काळात अत्यंत कमी वयाची मुलं सुद्धा कोट्यावधी रुपये कमी वेळेत मिळवतात, पण ते खर्च कसं करायचं अलीकडच्या शास्त्राने सांगितलेलं नसल्यामुळं ते आपल्या मनाने खर्चून नाश करून घेतात. विठ्ठल. जोडून या धन उत्तम व्यवहारी. उत्तम व्यवहार म्हणजे शास्त्राने ज्याला उत्तम मानलेला आहे. आपल्या दृष्टीनं उत्तम नाही, आपल्या दृष्टीनं काही काही उत्तमच होईल. बघ, शास्त्राने संतांनी ज्याला विरोध केलेला नाही आहे, उत्तम म्हणून मानलेला आहे, असा व्यवहार करून काय करावं? भरमसाठ द्रव्य मिळवावं आणि उदास विचारी वेचकरी धर्मकार्यामध्ये त्याचा काय करावा? विनियोग करावा, खर्च करावा. द्रव्य मिळवण्यामध्ये संतांनी प्रत्यवाय केलेला नाही, कारण संसारिकांच्या दृष्टीनं धन हा सुद्धा पुरुषार्थ आहे. विठ्ठल. आणि अशा धर्माच्या पायावर उभा असलेला अर्थ धन आणि धर्माच्या आज्ञेनं सेवन केलेला काम हे आपल्याला मोक्ष मार्ग प्रशस्त करण्यास कारण ठरतात, मोक्षाकडे घेऊन जातात. नाहीतर मग अर्थाला सुद्धा अनर्थ शास्त्रकारांनी म्हटलेलं आहे. विठ्ठल. अर्थमनर्थम भावय नित्यम नास्ति ततः सुखलेश सत्यम. पण ही गोष्ट संन्याशांसाठी सांगितली, हे ध्यानात ठेवा. अलीकडं झालंय काय, नको ती प्रमाण नको त्यांनी लक्षात ठेवलेली आहेत. आम्ही सांगत आता हे चालू आहे शूटिंग, पण असू द्या, काय हरकत नाही. दान धर्म केला पाहिजे, आपल्या संपत्तीचा विनियोग चांगल्या कार्यात केला पाहिजे, दान धर्मात केला पाहिजे. अशी जी प्रमाणं आहेत ती पाठ करून ठेवावीत कोणी? संसारिकांनी, कारण त्यांना दान धर्म करायचा आहे. आणि देती घेती पाठ करावं कोणी? साधूंनी. झालंय उलट, दानाच्या महत्वाचे श्लोक साधूंनी पाठ केले आणि देती घेती हे घेण्या देण्याचं तुम्ही पाठ केलं. विठ्ठल विठ्ठल. कळालं तर ठीक, नाही तर काय अडचण नाही आमची, असं आहे. बरोबर आहे की नाही? कारण ज्यांना दान धर्म करायचा आहे त्या दानाचं महत्व शास्त्रात कोणत्या शब्दात वर्णिलेलं आहे हे ठाऊक असलं पाहिजे, म्हणून ते गृहस्थांनी पाठ केलं पाहिजे. असो, धर्म अर्थ काम मोक्ष यातील तिघांना गौणी दृष्टीनं का होईना पुरुषार्थ मानलेला आहे. संसारिकांच्या दृष्टीनं धन द्रव्य हा देखील पुरुषार्थ आहे. आणि आपल्या इच्छा पूर्ण करून घेणं, काम शब्दाचा मर्यादित अर्थ नाही आहे. इदम मे स्यात् इदम मे स्यात् इति इच्छा काम शब्दितः, हे मला हवं ते मला हवं अशी अंतःकरणात असलेली इच्छा त्याला काम म्हणतात. विठ्ठल.
हे गृहाधिक उभं करणे हे देखील काम पुरुषार्थाच्या अंतर्गत येऊ शकतं. कारण त्याची देखील काय आहे, मला मोठं घर राहायला असलं पाहिजे, ही त्याची त्या संसारिकांची इच्छा आहे. तो देखील पुरुषार्थ आहे संसारिकांच्या दृष्टीनं. म्हणून जुने जाणते लोक नेहमी म्हणायचे, काय म्हणायचे? विहीर पाहावी खणून, घर पाहावं बांधून, आणि पुढचं पाहिलं की नाही करून तुम्ही? विठ्ठल विठ्ठल. या म्हणी याच्याकरिता निर्माण झालेल्या असाव्यात की या तीन गोष्टी अत्यंत काय आहेत, अवघडच आहेत जरा. असं असं कोणत्या कोणत्या? विहीर खाणं, घर बांधणं आणि लग्न करणं. आणि पुरुषार्थीच लोक आहेत की नाही मग सगळे. असं घर बांधणं ही काही सोपी गोष्ट नाही. त्या गृहस्थी पुरुषाचं पूर्ण आयुष्य ते धनसंचय करण्यात जातं, तेव्हा कुठे त्याच्या हयातीत त्याला मोठं घर पाहायला मिळतं. असो, हे दगडा मातीचं विटाचं बांधलेलं घर हे सुद्धा काय आहे, घर हे सुद्धा काय आहे, आवश्यक असंच आहे. या घरामध्येच आपण अतिथींचं पूजन करू शकतो. साधो संगमुपासते ही सततम धन्यो गृहस्थाश्रम. हा विठ्ठल. अतिथी पूजन, साधू पूजन इत्यादी गोष्टी करण्याकरिता घराची काय आहे, आवश्यकता आहे. हे घर बांधणं सुद्धा आवश्यक आहे. पण दुसरं एक घर संतांनी वर्णन केलेलं आहे, ते तर अति आवश्यक आहे. विठ्ठल. पण तुकाराम महाराज म्हणतात, हे घर बांधलं तुम्ही, चांगली गोष्ट आहे, बांधायलाच पाहिजे. त्याच्यामध्ये बसूनच तुम्ही देवाचं भजन पूजन, साधू संतांची सेवा, अतिथी पूजन इत्यादी करू शकता. पण हे जीवन ज्या कार्याकरिता आपल्याला मिळालेलं आहे, मानवी जीवनाचं ते मुख्य उद्दिष्ट त्या देवाच्या स्वरूपातच घर बांधणं हे असल्यामुळं तुकाराम महाराजांनी ते घर बांधण्याचा सल्ला दिला. अभंगाचं पहिलं.
वसवावे घर, वसवावे घर, वसवावे घर, वसवावे घर.
वसवावे घर, वसवावे घर, वसवावे घर, वसवावे घर,
वसवावे घर, घर वसवावे घर, वसवावे घर घर वसवावे घर.
वसवावे घर घर वसवावे घर वसवावे घर वसवावे घर.
देवी बरे निरंतर, देवी बरे निरंतर, देवी बरे निरंतर, देवी बरे निरंतर. संगासनी शयनी, संगासनी शयनी, संगासनी शयनी, संगासनी शयनी.
निरंतर देवे बरे निरंतर देवे बरे निरंतर देवे बरे निरंतर संगासनी शयनी संगासनी शयनी संगासनी शयनी संगासनी
वसवावे घर देवे बरे निरंतर, देवे बरे निरंतर घर वसवावे. विठ्ठला. इथं देवे शब्दाची तृतीया करता येते आणि देवे शब्दाची सप्तमी एक वचन करता येतं, पण तृतीयेपेक्षा सप्तमी एक वचनानं केलेला अर्थ अधिक पुष्टिकारक आहे असं मला वाटतं. देवे तृतीया जर केली तर देवे देवाच्या मदतीनं, घर वसवावं असं सांगितलं. तसं पाहिलं तरी आपण जे सगळं काही जगामध्ये करतो ते देवाच्या सहाय्या वाचून करताच येणं शक्य नाही. वृक्षाचे ही पान हाले ज्याची सत्ता राहिली अहंता मग कोठे. जे जे काही आपण करतो त्यामध्ये देवाचा हात आहेच आहे. पण त्या तृतीयेपेक्षा सप्तमी एक वचन जर केलं तर देवे म्हणजे देवामध्ये घर वसवावं. कारण देवामध्ये निर्माण केलेलं घरच बरं असणार आहे आणि देवामध्ये निर्माण केलेलं घरच निरंतर असणार आहे. दुसरे घरं बरीही नसतात आणि निरंतर नसतातच. विठ्ठला विठ्ठल. देवाच्या स्वरूपात घर बांधायचे सगळ्या संतांनी बांधलेलं आहे. बघत बघत जाऊयात आपण. मानवी जीवनाचं मुख्य उद्दिष्ट आहे त्या भगवंताची प्राप्ती करून घेणं. तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक विठ्ठलची एक देखील या. त्या परमात्म्याचं दर्शन, त्याच्याशी एकरूपतेचा अनुभव, त्याच्याशी असलेलं आपलं अनादी ऐक्य, त्याचा निश्चय हे मानवी जीवनाचं मुख्य उद्दिष्ट आहे. आणि जर का माणसानं मनुष्य म्हणून जन्माला येऊन सुद्धा जर त्या देवाला मिळवलं नाही तर मग नाहीतरी गेला जन्म वाया, त्याचा हा पूर्ण जन्म काय झाला, वाया गेला. त्या देवाला जाणूनच हा मनुष्य जन्म मृत्यूरूप या संसार सागराचं उल्लंघन करू शकतो. त्याच्यासाठी दुसरा मार्ग नाही आहे. मुख्य ध्येय मानवी जीवनाचं मुख्य प्रयोजनच भगवत प्राप्ती ही आहे. त्याच्यासाठीच हा देह आपल्याला दिला. देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा. दिले इंद्रिय हातपाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसी नारायण नासी जीवपन भवरोग जेणे हा जीव दिला दान. हे सगळं आपल्याला त्यानं त्याची प्राप्ती करून घ्यावी, त्याचा साक्षात्कार करून घ्यावा, त्याच्या स्वरूपाचं ज्ञान मिळवावं, त्याच्याशी असलेल्या अभेदाचा निश्चय व्हावा याच्याकरिता दिलेला आहे. म्हणजेच देवानं त्याच्या स्वरूपामध्ये आपण बरं निरंतर घर बांधावं याच्यासाठीच हा मानवी देह दिला. विठ्ठला. मग हे मानवी जीवनाचं मुख्य उद्दिष्ट मानवानं विसरू नये म्हणून वारंवार संतांना जागृती करून द्यावी लागते. म्हणून संतांना ठाऊक आहे, तुकोबारायांना ठाऊक आहे, लोकांना घरं बांधावीशी वाटतात, लोक घरं बांधतात देखील. घर बांधणं हे त्यांना ठाऊकही आहे, म्हणून त्यांना घर बांधण्याचाच सल्ला देऊ, फक्त तो देवाच्या स्वरूपात बांधण्याचा. विठ्ठला. वसवावे घर देवे बरे निरंतर. देवाच्या स्वरूपामध्ये काय करायचंय, घर बांधायचंय. आता ज्यांनी आपल्याला देवाच्या स्वरूपामध्ये घर तुम्ही बांधा असं सांगितलेलं आहे, त्यांनी बांधलं का आपण ज्ञानोबारायांपासून येऊ. ज्ञानदेवा घर
ज्ञानदेवा
चिदानंदी
ज्ञानदेवा.
भक्तराशी तरले वानर.
तरले वानर
राशी
चिदानंदी ज्ञानदेवा घर चिदानंदी
ज्ञानदेवा
चिदानंदी
ज्ञानदेवा
आत्ताच कार्तिक महिना संपलाय की नाही? अनंत भक्तराशी तरले वानर, ज्ञानदेवा घर चिदानंदी. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात आम्ही देखील घर बांधलं. कुठं बांधलं? कुठं बांधल्याचा तर काही उल्लेख नाही. मठ सुद्धा बांधले नाही तर घर कसं बांधतील ते ज्ञानेश्वर महाराज? <laughs> वैकुंठवासी घोले बाबा सांगायचे, त्यांना काय बांधता येणं शक्य नव्हतं का? जर ठरवलं जास्त तर गावगाव बांधता आले असते. कुठं तर काही दिसत नाही. पण चिदानंदी भगवत स्वरूपामध्ये आम्ही काय केलं? घर केलं. अनंत भक्तराशी तरले वानर, ज्ञानदेवा घर चिदानंदी. नामदेवरायांना विचारलं, परे होणी परते घर, तेथे राहू निरंतर. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
आणि तुकाराम महाराजांना विचारलं,
निरंजनी आम्ही बांधिले घर, निरंजनी आम्ही बांधिले घर,
निरंजनी आम्ही बांधिले घर, निरंजनी आम्ही बांधिले घर,
निरंजनी आम्ही बांधिले घर, निरंजनी आम्ही बांधिले घर,
निरंजनी आम्ही बांधिले घर, निरंजनी आम्ही बांधिले घर.
निराकार निरंतर राहिलो ते, निराकार निरंतर, निराकार निरंतर राहिलो, निराकार निरंतर राहिलो ते, निराभासी आम्ही झालो पूर्ण, हा निराभासी पूर्ण झालो एक.
निराकार निरा राहिलो, निराकार निराभास राहिलो,
निराकार
निरंतर राहिलो, निराकार निरंतर
राहिलो.
निराभासी आम्ही झालो पावन.
हे निरभसी आम्ही लो पावन.
तुकोबारायांनी सांगितलं, आम्ही देखील काय केलं? घर बांधलं. निरंजनी आम्ही बांधियेले घर, निराकार निरंतर राहिलोसे. तिथं निरंतर आम्ही राहिलो. निरंतर कोणतं घर असू शकतं? भगवत स्वरूप सोडून या जगात कोणतीच गोष्ट निरंतर नाही. निर्गतः अंतरः यस्मात् स निरंतरः. अंतर ज्यातून निघून गेलेला आहे त्याला म्हणतात निरंतर. बाकीच्या सगळ्या गोष्टींना अंतर आहे. विठ्ठला. भगवत स्वरूप हीच एक गोष्ट अशी आहे की ती सत्य आहे, ती नित्य आहे. लक्षात आलं का? देश, काळ, वस्तू अशा कोणत्याही प्रकारचा परिच्छेद त्या परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी नाही. देव इथे आहे आणि दुसऱ्या ठिकाणी नाही असं आहे का? या देशामध्ये, या स्थानामध्ये आहे आणि दुसरीकडे देव नाही असं आहे का? विठ्ठल जळी स्थळी भरला रिता ठाव नाही उरला.
विठ्ठल विस्तारला जोनी,
विठ्ठल विस्तारला जनी,
सप्तही पाताळे भरोनी,
सप्तही पाताळे भरोनी,
विठ्ठल व्यापक त्रिभुवनी,
विठ्ठल व्यापक त्रिभुवनी,
विठ्ठल मोने मानसे, आ विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल कुळीचे दैवत,
विठ्ठल विहुनी मानसे, आ विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल कुळीचे दैवत.
विठ्ठल विस्तारला जनी सप्तही पाताळे भरोनी,
विठ्ठल व्यापक त्रिभुवन,
विठ्ठल व्यापक त्रिभुवनी, विठ्ठल मुनी मानसी जनी वनी अवघा देव. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणजे देवाच्या स्वरूपाला देश हा बाधा निर्माण करू शकत नाही. संपूर्ण ठिकाणी कोण आहे? देव आहे. देश काळ, या काळामध्ये देव आहे आणि अगोदर नव्हता किंवा पुढे राहणार नाही असं काही आहे का? काळ देखील त्या देवाला परिच्छेद करू शकत नाही, त्याच्यामध्ये भेद करू शकत नाही. आणि वस्तू, या वस्तूमध्ये देव आहे आणि या वस्तूमध्ये देव नाही असं नाही. विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल
या उपाधी माझी गुप्त चैतन्यासे सर्वगत ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. प्रत्येक वस्तूच्या ठाई देवाची काय आहे? व्याप्ती आहे. देवाला देश काळ वस्तू या भेद निर्माण करू शकत नाही. म्हणून निरंतर असलेली गोष्ट फक्त कोण आहे? देव आहे. आणि त्या देवाच्या स्वरूपात केलेलं घरच निरंतर राहू शकतं. म्हणून वसवावे घर देवी बरी निरंतर. देवाच्या स्वरूपामध्ये आपण काय करावं? घर निर्माण करावं. म्हणजे ते घर कसं असेल? बरंही असेल आणि ते कसं असेल? निरंतर म्हणजे अखंडही असेल. विठ्ठल विठ्ठल. तृतीय हा अर्थ घ्यायचा नाही मी असं याकरिता सांगितलं होतं. देवाच्या सहाय्यानं जर आपण घर केलं तर त्या घरात देव असेलच असं काही सांगता येत, कारण त्याने सहाय्य केलं की तो काय होऊ शकतो? बाजूला जाऊ शकतो. अहो, पांडवांचा सहाकारी, पांडवांना सहाय्य करणारा देव आहे की नाही? अखंड सहाय्य आहे, पण तरी देखील त्यांना वनवास भोगावा लागतोय. मग देवाच्या सहाय्याने जर आपण घर केलं, आपण म्हटलं देवाच्या कृपेने हे घर झालं, देवानं माझ्यावर कृपा केली, ठीक आहे, मी केलं असं म्हणण्यापेक्षा देवाची कृपा झाली असं म्हणणं कधीही चांगलं. पण देवाच्या सहाय्याने घर केलेलं जे घर आहे त्याच्यामध्ये देव असेलच असं काही सांगता येत नाही. पण देवातच घर केलं तर अखंड देव तिथेच आहे. विठ्ठल. देवाच्या स्वरूपात आपण घर केलं की मग आपण कोणत्याही अवस्थेत असो त्याचा संग कधीच सुटत नाही. अभंगाचं दुसरं चरण.
संग आसनी शयनी संग आसनी शयनी संग आसनी शयनी संग शयनी संग आसनी शयनी संग आसनी शयनी संग आसनी शयनी संग आसनी शयनी
संग शयनी संग आसनी शयनी संग आसनी शयनी
घडे भोजनी गमन
घडे भोजनी गमनी
घडे भोजनी गमन
गडे भोजनी गमनी
गडे भोजनी गमन
गडे भोजनी गमन.
संग आसनी शयनी संग आसनी शयनी संग आसनी शयनी
हे संग शयानी संगासनी शयानी संगासनी शयानी
संगासनी शयनी घडे भोजन गमनी घडे भोजन गमन
संगासनी शयानी गडे भोजनी गमनी
घडे भोजनी गमनी राम.
संगासनी शयनी घडी भोजनी गमनी. ज्यावेळेस आपण त्या देवाच्या स्वरूपामध्ये बरं आणि निरंतर घर बांधू त्यावेळेस त्या घरामध्ये देवाचा सतत अखंड संघ आपल्याला प्राप्त होईल. कोणत्या कोणत्या अवस्थेत? सगळ्या अवस्थेत संघ. आसनी, त्या घरामध्ये बसलेलो असलो तरी देवाचा संघ. आसनी शयनी, झोपलेलो असलो तरी देव आपल्यासोबत. घडी भोजनी, भोजन करत असलो तरी देव आपल्यासोबत. आणि तिथून आपण बाहेर जात असू तरी देव आपल्यासोबत. विठ्ठला. असं देवाचं अखंड सानिध्य आपल्याला त्यावेळेस प्राप्त होईल ज्यावेळेस आपण त्याच्या स्वरूपामध्ये घर बांधू. लक्षात आलं का? हे पहा, आता उदाहरण सांगू का? आता आंतरवाली घर आहे, त्यांच्या सहाय्याने जर मी घर बांधलं तर घर बांधता येईल कुठंतरी, आणि कधीतरी ते येतील महिन्यातून वारीला आले तर. लक्षात आलं का? <laughs> पण जर मी घरच आंतरवालीत बांधलं तर मग उठता बसता त्यांचा संघ लाभेल की नाही? उठले की राजू भाऊ दिसतील. लक्षात आलं का? कुठं चाललं की कोणीतरी आणखी ते पोपटराव दिसतील, आणखी कुठंतरी बाहेर निघालो की कोण दिसेल, कोणीतरी दिसेल, विजयराव दिसतील. कधी तुमच्या घरा गावातच काय बांधलं? घर बांधलं. तुमच्या सहाय्याने बांधलं तर कधीतरी संघ, पण तुमच्या गावातच बांधलं तर अखंड संघ. तसं देवाच्या सहाय्याने आपण घर केलं तर कधीतरी त्याचा संघ लाभेल, पण देवाच्या स्वरूपातच घर बांधलं बरं आणि निरंतर घर बांधलं तर मग तो देव अखंड आपल्या सोबतच राहील. विठ्ठल.
संग आसनी शयनी घडे भोजनी गमनी, संतांचा अनुभव आहे. सर्व अवस्थेमध्ये देव त्यांच्या माग आहे. म्हणतात की नाही, काही वचन असतात, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी. नाही, आमचा देव तर म्हणतो मागे पुढे उभा राही सांभाळीत आलिया आघात निवारा. केवळ मागच नाही तर माग देखील, पुढे देखील, आजूबाजूला देखील, वर आणि खाली देखील. हरीची दासा हरी दाही दिशा. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल.
आम्हालाही बरीच माणसं म्हणत असतात भिवू नका आम्ही तुमच्या मागं आहोत. मग आम्ही म्हणत असतो त्याच्यामुळंच भय वाटतं. विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठला.
कारण मागं असताना काय करतील काही दिसायला मार्ग नसतो असो. पण देव जर मागं असेल, हा माऊली मागं असतील, वैकुंठवासी बनशी बाबा मागं असतील, तर मग कशाची भीती. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठला विठ्ठल.
समर्थाची धरिली कास आता नाश कशाचा. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
असो.
बळियाचा अंग संग झाला आता, बळियाचा अंग संग झाला आता, बळियाचा अंग संग झाला आता,
अंग संग झाला आता,
बळियाचा अंग संग झाला आता. नाही भय चिंता तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे, नाही भय चिंता तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे, घररी गे झाले पत्तरानी बर, घररी गे झाले पत्तरानी बरे, घररी गे झाले पत्तरानी बर, घररी गे झाले पत्तरानी बर, घररी गे झाले पत्तरानी बरे, घररी गे झाले पत्तरानी, पत्तरानी बर, पत्तरानी बर.
तुकाराम महाराजांनी सांगितलं आम्ही मोठ्याची संगती केली, बळियाचा अंग संग झाला आता नाही भय चिंता. तुका म्हणे प्रसंगानुरूप मी सांगत होतो, प्रसंग म्हणून असो. देवाचा अखंड संग आपल्याला त्यावेळेस प्राप्त होतो. संग आसनी शयनी घडी भोजनी गमनी, प्रत्येक अवस्थेमध्ये देव आपल्या सोबत आहे याची जाणीव होत असते. संत पुरुष त्याच्यामुळंच चिंता आणि भयरहित असतात. हरियाला हाता मग कैची भय चिंता, तो हरी अखंड माझ्या सोबत आहे अशी जाणीव ज्याला झालेली आहे त्याला कशाची भीती राहिली आणि कशाची तो चिंता करील. मी सांगत असतो गमतीनं, एखाद्या तालुक्याचा एखादा वरिष्ठ अधिकारी तो जर अतिशय आपल्या जवळचा असेल तर तो माणूस छाती फुगून सगळीकडे चालतो, कारण त्याच्या ओळखीचा आहे तो, फौजदार ओळखीचा आहे, तहसीलदार ओळखीचा आहे, किंवा पाहुणा आहे, सोयरा आहे.
एक साधा तालुक्याचा अधिकारी जर त्याच्या परिचित असेल तर तो किती निर्धास्तपणे जगतो. तर मग या जगाचा चालक मालक परमात्मा अखंड माझ्या सोबत आहे अशी जाणीव ज्याला झालेली आहे त्याला भीती कसली? विठ्ठल. संगासनी शयनी घडे भोजनी गमनी. आणि त्या देवाच्या स्वरूपामध्ये घर आपण केलं की आपलं मन संकल्प विकल्प पाप पुण्यरहित होता. अभंगाचं तिसरं चरण.
संकल्प विकल्प ओ संकल्प विकल्प संकल्प विकल्प.
संकल्प विकल्प ओ संकल्प विकल्प.
संकल्प विकल्प.
संकल्प विकल्प.
संकल्प विकल्प मावळोनी पाप पुण्य.
संकल्प विकल्प मावळोनी पाप पुण्य.
हे संकल्प विकल्प मावळोनी पाप पुण्य.
हे संकल्प विकल्प मावळोनी पाप पुण्य.
हे संकल्प विकल्प मावळोनी पुण्य पाप.
संकल्प विकल्प मावळोनी पुण्य पाप.
हे संकल्प विकल्प मावळोनी पुण्य पाप.
संकल्प विकल्प मावळोनी पुण्य पाप.
संगासनी शयनी आ ओ संगासनी शयनी आ संगासनी शयनी.
ए ओ आ संगासनी शयनी.